नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज.
आम्ही आज आमचे सर्व विजयी आठच्या आठ नगरसेवक आणि जे पराभूत झालेले आमचे नगरसेवक आहेत, आमचे सन्मान्य नगराध्यक्ष आहेत, पॅनल प्रमुख आहेत, या सर्वांचा आम्ही पक्षाच्या वतीनं सत्कार केला, चिंतन बैठक घेतली. पक्षाचं कुठं काय कमी राहिलं, कोणत्या कोणत्या सुधारणा येणाऱ्या काळात आपल्याला रणनीती म्हणून कराव्या लागतील या संदर्भाचा आढावा घेतला. आणि त्या आढाव्यानुसार आता आम्ही ठरवलंय की लोकांनी एवढ्या मोठ्या प्रमाणावर विश्वास आपल्यावर व्यक्त केला आहे, एवढ्या मोठ्या ताकदीच्या विरोधात केला आहे, तर आता ही लोकभावना, हेच कर्तव्य भावना समजून लोकशाही काय असते, नगरपालिका काय असते, कारण गेल्या आठ नऊ वर्षात तुम्हाला एकदाही नगरपालिकेची बैठक झाली म्हणून बातमी लिहिण्याची संधी सुद्धा मिळाली नाही. कारण नगरपालिकेचा कारभार घरूनच रेकॉर्डवर कागदावरच सह्या घेऊन त्याच्यामुळे कधी बैठक झाली की काय, की त्याचं काय निर्णय झाला की काहीच तुम्हाला सुद्धा पत्रकारालाच कळलं नाही तर जनतेला कधी कळेल. त्याच्यामुळे तो सगळा कारभार लोकशाही पद्धतीने नियमावर बोट ठेवून लोकाभिमुख व्हावा यासाठी आम्ही आठ नगरसेवक आणि आम्ही सगळी पक्षाची टीम सगळे मिळून ताकदीनं लोकशाहीचा उपयोग कसा असतो, नियम कसा असतो आणि लोकाभिमुख कारभार काय असतो याची झलक निलंगा शहरातल्या नागरिकांना दिसेल असं काम करायचं ठरलंय.
निलंगा
राज्याचे उपाध्यक्ष आहेत, ज्येष्ठ नेते आहेत, त्याच्यामुळं मुंबईत राहणं, बैठकीत राहणं त्यांचं कर्तव्य आहे. बाकी निलंगा नगरपालिका आम्ही छोटे छोटे कार्यकर्ते म्हणून सगळे मिळून आम्ही लढलो, आम्ही जिंकलो, आम्ही संघर्ष केला आणि ते कुठेच दिसले नाहीत हा तुमचा आरोप मला मान्य नाही. आमच्या उपाध्यक्षांवर तुम्ही अन्याय करू शकत नाही, ते आमचे नेते आहेत, ते दिसले. निकाला दिवशी भाजपच्या निवडून आलेल्या नगराध्यक्षाचा सपत्नी सपत्नीक ओवाळून आरती करून सत्कार करताना दिसले, मग ते नव्हते असं कसं काय म्हणू शकता?
फोटो फोटो व्हायरल होतो.
अन्याय करू नका आमच्या उपाध्यक्षावर.
काय म्हणतो?
नाही होते ते, ते आम्हाला मार्गदर्शन करत होते, भाषणं कसे करावे त्याच्या संदर्भात मार्गदर्शन करत होते. त्यांनी भाषणं सुद्धा लिहून दिली अनेक आम्हाला. ते होते, गोपनीयरित्या होते, आम्हाला ते आमची स्ट्रॅटजीचा भाग होता. पण त्यांनी नगराध्यक्षाचा भाजपचा सत्कार केला एवढं पुरेसं आहे.
करणार का?
नाही नाही, अशोक भैयाची तक्रार आम्हाला कसं करता येईल? ते प्रदेश उपाध्यक्ष आहेत, आम्ही तक्रार करणार. त्यांनी कंटाळा येऊस्तोवर जे जे काही करायचंय ते करत राहावं अशा आम्हाला आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत. आम्ही तक्रार करणार नाही. उलट वेळोवेळी ते जसं गोपनीयरित्या मार्गदर्शन करतील तेवढंच मार्गदर्शन घेऊन तीच त्यांच्या अनुभवाची शिदोरी, हीच आमची संपत्ती असं समजून आम्ही काम करत राहू.
विधान.